मित्रांनो, अंधभक्तीची एक सीमा असते, परंतु ही सीमा ओलांडण्याचं काम आज सध्या सुरू आहे. ज्या काळामध्ये माऊली ज्ञानोबारायांना त्रास झाला, माऊली ज्ञानोबारायांच्या आई वडिलांना देहांत प्रायश्चित घ्यावं लागलं. मित्रांनो, केवळ धार्मिक कारणामुळे जर एखाद्याला जिवंतपणे स्वतःचा जीव द्यावा लागत असेल तर हे किती भयानक आहे लक्षात ठेवा. आज आपण ज्यांना माऊली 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 म्हणताना थकत नाही, त्यांच्या आई वडिलांना देहांत प्रायश्चित घ्यावं लागलं आणि देहांत प्रायश्चित घेतल्यानंतर सुद्धा माऊली ज्ञानोबारायांच्या वाट्याला जो छळ आला, इतका भयानक छळ आला, त्या छळाचं वर्णन करता येणार नाही, इतका भयानक छळ आहे. आणि माऊली ज्ञानोबाराय देवाला मानत नव्हते का? माऊली ज्ञानोबाराय धर्माला मानत नव्हते का? जर माऊली ज्ञानोबाराय देवाला मानत होते, जर माऊली ज्ञानोबाराय धर्माला मानत होते, मग धर्माला मानणाऱ्या, देवाला मानणाऱ्या धर्ममार्तंडांनी माऊली ज्ञानोबारायांचा छळ का केला? याचं कसलंही तार्किक उत्तर हे अंधभक्त देणार नाहीत, कारण माऊली ज्ञानोबाराय समतेच्या वाटेवर होते आणि या लोकांना समता मान्य नाही. हा ही लढाई समता विरुद्ध विषमता अशी आहे. ही लढाई आस्तिक विरुद्ध नास्तिक अशी नाही, लक्षात ठेवा. कोण आस्तिक आहे, कोण नास्तिक आहे, कोण देवाला मानतो, कोण देवाला नाही मानत, अशी ही लढाई नाही. माऊली ज्ञानोबारायांचा छळ करणारे सुद्धा देवाला मानत होते आणि माऊली ज्ञानोबाराय सुद्धा देवाला मानत होते. मग असा असताना सुद्धा माऊली ज्ञानोबारायांच्या वाट्याला एवढा छळ का आला? अगदी तीच परिस्थिती आहे. संत नामदेव महाराज सुद्धा देवाला मानत होते, इतकं मानत होते की या धर्म मार्तंडांपेक्षा जास्त मानत होते, या मनुवाद्यांपेक्षा जास्त मानत होते, तरी सुद्धा नामदेव महाराजांचा छळ का झाला? तरी सुद्धा नामदेव महाराजांना मंदिरातून का हकलण्यात आलं? आणि अगदी तीच परिस्थिती जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची आहे. तुकाराम महाराजांच्या आयुष्यामध्ये जी घटना घडली, सगळ्यात मोठी घटना, त्यांची गाथा बुडवण्यात आली. महाराष्ट्रातील एकही व्यक्ती हे सत्य नाकारू शकत नाही की तुकाराम महाराजांची गाथा बुडवण्यात आली. अगदी सगळे वारकरी, सगळे कीर्तनकार, सगळे प्रवचनकार हेच सांगतात की जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची गाथा बुडवण्यात आली. आता तुकाराम महाराज देवाला मानणारे होते, मग तरी सुद्धा त्यांची गाथा का बुडवली? तुकाराम महाराज धर्माला मानत नव्हते का? मानत होते, तरी सुद्धा त्यांची गाथा का बुडवली आणि कुणी बुडवली? आता आपल्याला सगळ्यांना गाथा बुडवली एवढं एकच माहीत आहे, परंतु याच्याही पुढं जाऊन तुकाराम महाराजांना चार शिक्षा देण्यात आल्या होत्या. लक्षात ठेवा, पहिली शिक्षा तुकाराम महाराजांची गाथा बुडवणे. दुसरी शिक्षा तुकाराम महाराजांची संपत्ती जप्त करण्यात आली होती. लक्षात ठेवा, अनेकांना माहीत नाही. तिसरी शिक्षा तुकाराम महाराजावर बहिष्कार टाकला होता आणि चौथी शिक्षा तुकाराम महाराजांना गावातून हकलपट्टी करण्याचा आदेश देण्यात आला होता. आता असा नेमका काय अपराध केला होता तुकाराम महाराजांनी, असा काय गुन्हा केला होता या धर्मवाद्यांचा, या धर्ममार्तंडाचा? गाथा बुडवली परंतु संपत्ती जप्त करण्याचा, पार गावातून हाकलून देण्याचा आणि बहिष्कार घालण्याचा, म्हणजे हे किती मोठं भयानक आहे. परंतु याचं कसलंही तार्किक उत्तर हे अंधभक्त देणार नाही. तुकाराम महाराजांनी स्वतः गाथेमध्ये लिहिलेलं आहे. काय म्हणतात तुकाराम महाराज? देती घेती परज गेली, घर खाली करून या. देण्या घेण्याचे व्यवहार चालतात, ती परज गेली, घर रिकामं झालं. काय म्हणतात तुकाराम महाराज? मदतीसाठी धावणाऱ्यांच्या हाती काही लागलं नाही, काही वाचलं नाही, काळोख्या रात्री ते खाऊन टाकली. धावनियाचे न पडे हाती, खादली राती काळोखी, अवघे यांचे अवघे नेले, काही ठेविले नाही मागे. तुकाराम महाराज म्हणतात ते सगळ्यांचं जे काही होतं ते सगळं नेलं, माग काही सुद्धा ठेवलं नाही. सोंगे संपादुनी दाविला, भाव गेला आधी माव वरितो, घराकडे पाहू नयेसीचे झाले, अमानत नेले दिवानात. काय म्हणतात तुकाराम महाराज? सोंग घेऊन भाव दाखवला आणि आधी निघून गेला, पण ती वरवरची माया होती, आता घराकडे पाहू नयेसे असं झालं आहे. ते दिवाणात अमानत म्हणून ठेवलेलं आहे. विचार करा, विचार करा, तुकाराम महाराजांच्या जागेवर तुम्ही आहात, तुकाराम महाराजांच्या जागेवर तुम्ही आहात आणि तुमचं संपूर्ण घर लुटून नेलंय. घरामध्ये काही सुद्धा नाही. घरातली अन्न धान्य भांडी कुंडी सगळ्या वस्तू चट घेऊन गेलेत. असं रिकामं घर, त्या रिकामं घराकडे पाहून तुकाराम महाराज काय म्हणतात? घराकडे पाहू नयेसीचे झाले. आता घराकडे पाहू नयेसे झालेलं आहे. आणि हे कुठं नेलेलं आहे? दिवाणामध्ये. ज्या लोकांनी शिक्षा दिली त्यांनी अमानत म्हणून नेलेलं आहे. आता तुका कोणा न लागेची हाती, झाली ते निश्चिंती बोलू नये. आता ते कुणाच्या हाती लागणार नाही एवढं निश्चित झालेलं आहे. त्यावर आता अधिक बोलण्याची गरज नाही. तुकाराम महाराज निष्प्रह व्यक्ती होते, निर्मोही होते, त्यांचा मनावर ताबा होता, त्यांचा विकारावर त्यांनी विजय मिळवलेला होता. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्तब्ध राहण्याची वृत्ती त्यांची झालेली होती. त्यामुळे या गोष्टींनी ते खचून गेलेले नाहीत, तरी सुद्धा मनाला प्रचंड वेदना झाल्या. कारण एकटे तुकाराम महाराज नव्हते, पत्नी होती, मुलं होते आणि अशामध्ये कोणताही माणूस दुःखी होणार, व्यथित होणार. आणि तुकाराम महाराजांच्या काळजाला सुद्धा वेदना झाल्या.
आणि किती वेदना झाल्या लक्षात ठेवा. तुकाराम महाराजांच्या अंगावर उकळतं पाणी टाकलं तुकाराम महाराज. का आता काय खावे, कोणीकडे जावे, गावात कुणाच्या बळावर राहावे. कोपला पाटील, गावचा पाटील कोपला आहे, गावचे हे लोक कोपलेले आहेत, आता मला भीक तरी कोण घालेल. आता याने चव सांडली आहे. तो लोक म्हणतात दिवाणात न्यायालयात निवाडा करतात, भल्या लोकांना ही गोष्ट सांगितली, माझा दुर्बळाचा घात केला, तुझे भिडे माझे बहु झाले घात, केलो या अंकित दुर्जनाचा, केला चौघाचार, नेलो पंचामधी, नाही दिली शुद्धी धरू आशा, तुका म्हणे आता घेईन काठीवरी, धनी म्या कैवारी केला देव. नाही मागितला तुम्हा मान म्या विठ्ठला, जेही करविले फजिती माझी एवढी जनाहाती, नाही केला पोट पुढे घालूनी बोभाट, तुका म्हणे धरुनी हात नाही नेले दिवानात. मित्रांनो, तुकाराम महाराजांना कोर्टामध्ये खेचलं, न्यायालयामध्ये खेचलं. ही घटना, ही बाब स्वतः तुकाराम महाराज गाथेमध्ये नोंदवून ठेवतात. मग अशी तुकाराम महाराजांची नेमकी काय चूक होती? तुकाराम महाराजांनी असा नेमका काय गुन्हा केला होता? तुकाराम महाराजांनी धार्मिक क्षेत्रामध्ये क्रांती केली होती. धार्मिक क्षेत्रातील ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्यावर बोट ठेवलं होतं आणि हे तुकाराम महाराजांचं एक स्वातंत्र्य युद्ध होतं. लक्षात ठेवा, स्वातंत्र्य योद्ध्यांचे जसे संसार उद्ध्वस्त होतात तसाच तुकाराम महाराजांचा संसारही उद्ध्वस्त झाला. घर लुटलं गेल्यानंतर त्या घराकडे पाहण्याची देखील इच्छा उरली नाही, असं विषण्ण मन तुकाराम महाराजांचं झालं. आणि तुकाराम महाराजांनी स्वतःच आपलं घर लुटवून घेतलं असं काही चरित्रकार सांगतात. हा इतिहासाचा खोटारडेपणा आहे, हा इतिहासाचा विपर्यास आहे. अरे, जप्तीच्या नावाखाली घराची लूट, बहिष्कार, हकालपट्टी या शिक्षा तुकाराम महाराजांना आर्थिकदृष्ट्या, व्यावहारिकदृष्ट्या उद्ध्वस्त करणाऱ्या होत्या. पण अभंग बुडवण्याची शिक्षा मात्र तुकाराम महाराजांचं जे अस्तित्व होतं. अभंग म्हणजे तुकाराम महाराजांचे प्राण होते आणि त्या प्राणावरच, त्या गाभ्यावरच घाव घालण्याचं काम या लोकांनी केलं. त्यांची प्रतिभा, त्यांचा विवेक, त्यांच्या जीवनाचं सार, त्यांच्या अमृताच्या झाडाला लागलेलं सुंदर असं फळ म्हणजे त्यांची गाथा, त्यांचे अभंग. हे फळ नष्ट करण्याचं काम या लोकांनी गाथा बुडवून केलेलं आहे. त्यांच्या अभंगाची गाथा बुडवणं म्हणजे तुकाराम महाराजांच्या हृदयाचा लचका तोडण्यासारखं आहे. गाथा बुडवली जाणं म्हणजे तुकाराम महाराजांना नष्ट करण्याचा प्रयत्न आहे, तुकाराम महाराजांचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न आहे. असं असं नेमकं काय तुकाराम महाराजांनी धर्मद्रोह केला होता?
अशी धर्माची नेमकी काय चूक केली होती हे मात्र हे धर्म मार्तंड कदापिही सांगणार नाहीत. काय असं तुकाराम महाराजांनी धर्माच्या कोणत्या गोष्टीवर बोलले? तुकाराम महाराजांनी नेमकं असं काय सांगितलं की यांच्या बुडाला आग लागली? याचं उत्तर अंधभक्तांनी द्यावं. मग त्यांचं उत्तर आल्यानंतर मी पुढील भागात खरं कारण सांगेल. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.